हा, ही घटना कुठली आहे नेमकी, त्याच्याविषयी पूर्ण सविस्तर माहिती द्या.
ही घटना वसमत शहरातली आहे. अ, कौठा रोडच्या बाजूला आंबेडकर नगर आहे. या ठिकाणी चौकामध्ये ही घटना आहे. या ठिकाणी भर वेगामध्ये मातीचा भरलेला हायवा डायरेक्ट हेडिंग,
रस्त्याने जाणाऱ्या, अच्छा, रस्त्याने जाणाऱ्या लोकांवरती घातलेलं आहे का?
हो, रस्त्याने जाणाऱ्या बसलेले लोक होते, त्यांच्यावर डायरेक्ट अंगावर गेलेला आहे. त्या ठिकाणी दोन व्यक्ती जाग्यावर मृत्युमुखी पडले होता.
या दक- या या घटनेमध्ये पुरुष आणि महिला गेली याच्यामध्ये आहे का?
एक पुरुष आणि एक महिला जाग्यावरच अ, मृत्यू पावली.
अं, या घटनेमध्ये म- सध्याचे अं, म्हणजे उपचार घेत आहेत ते सध्या कुठे उपचार घेत आहेत?
अ, एक लहान मुलगा आहे आणि अ, वसमत अ, रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत.
गाडी कुठली आहे का पता लागली का त्याच्यामध्ये, त्याच्याविषयी काय माहिती मिळाली का?
अ, गाडी गाडी इथंच अ, आंबेडकर वसाहतीच्या बाजूला एक वीटभट्टी आहे, या ठिकाणची गाडी आहे. ओव्हरलोड झालेल्या नेहमी प्रमाणात त्या इथल्या काही लोकांना नेहमी त्रास आहे या गाड्यांचा. बऱ्याच वेळेस प्रशासनाला याची जबाब दिल्यानंतरही प्रशासनाने कुठलीही गंभीर दखल घेतली नाही. यामुळे हे बरोबर अपघात झालेला आहे आणि या चौकामध्ये कुठल्याच प्रकारचे गतिरोधक लावलेलेही नाहीत.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
वसमत शहरातील आंबेडकर नगर मदिना चौक या ठिकाणी खूप वर्दळीचं वातावरण असतं. या ठिकाणी जवळपास दहा एक हजाराच्या आसपास लोकसंख्या असते आणि दलित आणि मुस्लिम बहुसंख्य एरिया आहे. आणि या ठिकाणाहून या नगराला भिडूनच मोठमोठ्या अशा इटभट्ट्या आहेत, ज्या इटभट्ट्यासाठी जे लागणारे कच्चा माल आहे, जे की सनवाट वगैरे लागते, ती सनवाट पूर्णेकडून जवळपास बीडकडून ते घेऊन येतात आणि भरधाव अशा वेगाने या ठिकाणाहून मोठमोठाले हायवा टिप्पर जात असतात. अनेक या ठिकाणी बाजूला महात्मा गांधी शाळा आहे, जवळच महात्मा फुले शाळा आहे. त्या शाळेमध्ये अनेक लहान लहान विद्यार्थी मजूर या ठिकाणाहून जाणं येणं करतात. रस्त्याच्या या बाजूस त्या बाजूस जाणारे विद्यार्थी अनेक आहेत, वयोवृद्ध आहेत. परंतु या ठिकाणी या रोडवर ज्या सार्वजनिक बांधकाम विभाग विभागाने जे रोड केलेला आहे, या रोडावर अद्यापही या ठिकाणी हे केलं नाही, ब्रेकर केले नसल्यामुळे
आज आज अपघाताच्या संदर्भामध्ये
या अपघातामध्ये जवळपास एक कुरुंद्या येथील एक एक लेडीज एक लेडीज आहे आणि एक पुरुष हे जाग्यावरच या ठिकाणी गेलेले दगावलेले आहेत.
दोन दोन आहे, दोन्ही कुरुंदा. महिला महिला आणि.
दोन लहान लहान चार पाच वर्षाचे मुले आहेत. या इट या ठिकाणी देवराज मेडिकलच्या बाजूला हे अपघात झाला आणि त्याच्याच बाजूला एक महामानव फायनान्स आहे. त्या फायनान्समध्ये काम करणारी एक तरुणी, जे सोनटक्के नावाची सूर्यतळ नावाची जी तरुणी आहे, त्या मुलीने स्वतः त्या एका मुलाला हातात उचलून तिनं त्याचा जीव वाचवला. अशा प्रकारे दोन मुलं थोडेसे स्वरूपामध्ये त्यांना जखमी आहेत आणि.